आणि आत्ताच आम्ही तिघही तीन आठवडे दिल्लीला पार्लमेंट सेशनच्या वेळेस अनेक चर्चांमध्ये पक्षाने सहभाग घेतला आणि जो डेटा आमच्याकडे येतोय त्याच्यामधून महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि हा आमचा आरोप नाही आहे हा डेटा सांगतोय की हा प्रचंड महाराष्ट्रात वाढलेला आहे आणि देशामध्ये अनेक राज्यांमध्ये आज जो विकास होतोय ते बाकीच्या राज्यांमध्ये जास्त वेगाने होतोय असंही लक्षात येते त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्र जो देशामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये अग्रेसर असायचा यशस्वी असायचा ती परिस्थिती आज राज्यात राहिली नाही ही दुर्दैव विकास विकास मागं पडतोय राजकारण मात्र दोमा आरोप प्रत्यारोप आणि आरोप प्रत्यारोप सुरू आहेत अतिशय गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात यांचं सरकार आल्यापासून सुरू आहे आणि दुर्दैव हे आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्राला छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या आणि कैलासासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला हे न शोभणार आहे मराठा आरक्षण आंदोलन सध्या चालू आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अधिक अधिक तीव्र होत आहे आणि त्याचा फटका जवळपास आपल्या पक्षाला आहे आणि आणखी सत्ताधारी विरोधक सर्वांना बसत आहे आणि ह्याच्यात असं वाटतंय की हे मराठा आंदोलन आहे ते कुठल्या ना कुठ्या पक्षाचे बांधील आहे आणि मग ते सोयीप्रमाणे त्यांच्या विरोधात जे पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना अडवायचं मराठा आंदोलनाच्या आडून असंच चाललेलं उदाहरण आता पहिले राज ठाकरेंना अडवलं जातं पवारसाहेबांना काल विरोध केला जातो काल कोल्हेसाहेबांना पण विचारणं जाते याच्याकडे कसं बघताय मला असं वाटतं ह्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे त्याचं कारण असं की सरकारने म्हणजे मला तुमच्याच ना ह्या गोष्टी कळतात की अनेक वेळा राज्यातले अनेक मंत्री आणि अने माननीय मुख्यमंत्री हे त्या लोकांना भेटलेले आहेत त्यांनी त्यांना काही शब्द दिलेले आहेत आणि ज्यामुळे आमचा समज असा झाला की सरकारमधलेही नेते काही वेगळ्या मिटिंगजी घेतात त्याच्यामुळे कसं असतं की एका सरकारमध्ये जेव्हा आपण एकत्र काम करतो त्या पूर्ण सरकारची ती जबाबदारी असते मग धनगर मराठा लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज सगळ्या समाजाचे जे आज सरकारमध्ये असणारे नेते सरकार म्हणून पण बोलतात आणि बाहेर जाऊन वेगवेगळ्या व्यासपीठावरनं पोट पडतात शेवटी ती मूठ कोण बांधतात तर सरकार बांधते पोड़ ना त्यामुळे सरकारने नक्की ठरवलं पाहिजे ना की सरकारमध्ये सरकार एक म्हणतं जे मंत्री दुसरं काहीतरी बोलतात सगळा जो विस्तळीतपणा किंवा समाजामध्ये हा जो प्रश्न वाढत चाललाय किंवा कटुता वाढत चालली आहे त्याला पूर्णपणे या महाराष्ट्र सरकार त्याला जबाबदार आहे असं मला वाटतं आणि तुम्ही बघताय ना चित्र गेले अनेक महिने ज्या पद्धतीने मंत्री एक बोलतात माननीय मुख्यमंत्री एक सिग्नल देतात त्यामुळे सर्वसामान्य माणसाने याचा अर्थ काढायचा काय याच्यातून राजकीय वळण एक वेगळ्या वळणावर म्हणजे वळण जे आहे ते वेगळं आहे असं वाटत नाही पण त्याला अर्थातच जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे राजकीय पवार साहेब पण एक मोस्ट सिनियर लीडर आहेत त्यांच्यावर त्यांच्या अपेक्षा आम्ही पारदर्शकपणेच नेहमी काम केलेलं आहे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विविध समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत आमची पूर्णपणे सहकार्याची आणि चर्चा करून मार्ग काढायची तयारी आम्ही पहिल्या दिवसापासून गेले दहा वर्ष दादा आणि मी खासदार आहे अमोल आणि मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोललोही आहे या बाबतीत हे सगळं करण्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ही करावी लागेल आम्ही महाराष्ट्र सरकारला आणि विनंती पण केलेली आहे अनेक वेळा जेव्हा असेंब्ली चालू होती तेव्हाही आमच्या पक्षाच्या वतीने आमचे सगळे मोठे सहकारी आणि नेते बोललेले की आम्हाला बाबतीत चर्चेला आम्ही तयार आहोत तुम्ही प्रस्ताव आणा ताकदीने आम्ही जे कोणी सरकार असेल त्याच्यावर उभं राहू आणि दिल्लीला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट येईल आधी मोदी सरकार होतं जेव्हा त्यांचे तीनशे होते आज एनडीएचं सरकार आहे हा बदल जरी झाला असला तरी हे जर विधेयक आलं तर ताकदीने आम्ही कुणाचंही सहकार सरकार, सरकार असलं तरी आमची सहकार्याचीच भूमिका राहील आज प्रचंड समाजात अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता वाढवण्याचं पाप जर कोणी केलं असेल निष्क्रिय महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारने केलंय कारण का त्यांच्या कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सातत्य नाही हा मुद्दा हा मुद्दा महत्वाचा आहे कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा परंतु हा आंदोलनामधून ते पुढे येत नाही किंवा पक्षाचे वेगवेगळे राजकीय पक्ष नेते पण ते मुद्दा उचलून धरत नाहीत मूळ जो कळ कळीचा प्रश्न जो आहे तो कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा आहे सगळ्यात जास्त बोलत नाही सगळ्यात जास्त, जास्त मी बोलले पार्लमेंटमध्ये ते पण मी इथे तिथे बोलत राज्याच्या सध्याच्या राजकारणामध्ये आता मागच्या आठवड्यातच पार्लमेंटमध्ये बोलले आणि हे व्यासपीठ हा प्रश्न ते नाही मला माहिती कोण काय बोलत नाही मी अकाउंटेबल आमच्या संघटनेबद्दल बाकी काय काही लोकशाही बघा प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे कारण का आम्ही दडपशाही वाले नाही आम्ही काय विरोधात बोलला म्हणून इन्कम टॅक्सची नोटीस सीबीआय ईडी असल्या भानगडी आम्ही कधी सत्तेत असल्या तरी केले नाही सत्तर वर्ष आमचा हिशोब काढतात तेव्हा असं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि सत्तेत आल्यावर करणारी नाही ही आमची संस्कृती तुम्ही ज्या ज्यावेळेस संसदेमध्ये प्रश्न मांडता त्यावेळेस तुमच्या नोटीस निघते आयकर असेल आता देखील काल कालच आली आहे आणि कालचं बोलल्यामुळे आज कदाचित परत लव्ह लेटर येईल आम्ही त्याला नोटीस नाही म्हणत आम्ही त्याला प्रेमपत्र म्हणतो नाही पहिलं मराठी उद्यान एक ब्राउन मराठी पुढे ढकलायच्या म्हणजे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये हो आपली आहेच ना तेव्हाच होणार ना ऑक्टोबर नु, नोव्हेंबरमध्ये कारण का आपलं एक्सटेन्शन आपल्या तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर आहे त्याच्यामुळे दहा पंधरा तारखेलाच मतदान होईल किंवा दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीच्या नंतर हो पण आम्हाला दिल्लीत मला अमोलदासांना आठवत असेल दिल्लीचे त्यांना आणखीन दिवस जरा बॅटिंग करायची सरकार केंद्रातलं नेते महाराष्ट्रात येतात मोठे नेते पण आरक्षणावर चकार बोलत नाही असं की महाराष्ट्रात राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही काही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि जे दिल्लीवर नाही येतात आणि बोलत नाहीत त्यांना विचारांना दौऱ्यावर येतील तेव्हा प्रश्न मी दुसऱ्या आरक्षणाची गरज आहे किंवा नाही कसं आरक्षणाचा पोहता काय प्रस्ताव द्यावा सरकारने आमची सगळ्यांबरोबर चर्चा करायला आणि मार्ग काढायला पूर्ण तयारी आहे नोटीस आहेो सदानंद सुळेना रेग्युलरली येते आम्हाला त्याची सवय झाली त्याचा आम्ही उत्तर देतो आणि मग ती परत फाईल बंद म्हणजे बंद होते का काय आणि परत येते तिक, नोटीस आहे तेच मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितलंय की को रिलेट करायला पाहिजे मला उगंच यांच्यावर की आरोप करायची सवय नाही पण ते आपण को रिलेट करूया की मी किती वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि नोटीस किती वेळ आली हा को रिलेट डेटा करून मी माझ्या फेसबुकवरच टाकणार आजच विनंती किरकी बरं जरा बघावं काही आमदार महेश शिंदे यांनी सुद्धा केलेलं आहे मत द्या नाही तर आम्ही पैसे परत घेऊ याकडे कसं पाहत आहे मला काही आश्चर्य सरकार माझ्या काही अपेक्षाच नाही सरकारकडून आणि गलिच्छ राजकारण आहे म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी आजकाल भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी फेक नॅरेटिव्ह वगैरे असा एक शब्द दिल्लीचा भारतीय जनता पक्षाला पाठ होता तो आता त्यांच्या मित्र पक्षांनाही पाठ झाला फेक नॅरेटिव्ह तर तो फेक नॅरेटिव्हचा भाग त्यांना जे वाटत होतं आता दूध का दूध पाणी का पाणी कसं पोटातलं ओठात आलंच की नाही त्याच्यामुळे नाराज आहे का कुठली ही लाडकी ही लाडकी म्हणजे महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना कशा बाबतीत नाराजी ठेवू मी आहे ना नाती काही चॅनलवर वर बोलायचा विषय नसतो नाती मनात ठेवून ती निभवायची असतात हा काही मीडियाचा विषय नाहीये ही काही टीव्ही सिरियल नाहीये वास्तव आहे माझं आयुष्य आणि माझं आयुष्य मी काय स्लीव वर घालून चॅनल वर त्याचा पारदर्शकपणे त्याचा तमाशा करायला मला तरी आवडत नाही माझ्या संस्कृतीत ते नाही एक आणि दुसरं की मी एक लोकशाही पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघाने मला निवडून दिलेलं आहे त्याच्यात माझ्या नात्यांना जागा नाही माझी नाती ले ले ही महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबाशी जोडलेली आहे ती काय फक्त रक्ताची नसतात ती प्रेमाची आणि विश्वासाची असतात त्यामुळे त्याच्यात फार अडकण्यापेक्षा आज आमची सगळ्यांची आम्ही तिघं जे इथे बसलेलो आहोत आणि आमचे बाकीचे निवडून आलेल्या खासदारांची नैतिक जबाबदारी आहे की आज महाराष्ट्राने आम्हाला संघर्षाच्या काळात जी साथ दिली तुम्ही बघा पक्ष घेऊन गेले होते चिन्ह घेऊन गेले होते कोर्टात एवढ्या केसेस गेले वर्ष सव्वा वर्ष चाललेले आहेत त्यामुळे हा संघर्ष असताना म्हणजे आम्ही तिघं निवडून येता म्हणजे इलेक्शनला लढताना कुठल्या चिन्हावर लढणार ही आम्हाला तिघांना माहिती पक्ष ते ने, त्यांनी नेला होता चिन्ह त्यांनी नेलं होतं सगळी यंत्रणा सत्ता एम एल ए सोसायटी जिल्हा परिषद पंचायत समिती दूध संघ काय राहिलं होतं सांगा द्या सगळंच ते घेऊन गेले होते आणि अदृश्य शक्तींनी ठरवलंच होतं आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं पण एक गोष्ट आहे की ह्या लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठी ताकद ही नेते पैसे आणि यंत्रणा नाही ह्या राज्यातली इमानदार मायबाप जनता आहे आणि त्या जनतेची ताकद या लोकसभेमध्ये देशाने दाखवून दिली या मोदी स्लॅश एन काही केंद्रातले काही मंत्री होते त्यांचे पद गेले रावसाहेब दानवे असतील भागवत कराड असतील यांना अजूनही वाय प्लस दर्जाची सुरक्षा आहे जसं सुंदीबान बोबडे खासदार राज्यात मंत्री होते पण ते आता खासदार झाले तरी त्यांना सुरक्षा पुरवली जाते राज्याच्या खर्च म्हटलं जातं पण एवढ्या सुरक्षेवरती एवढा मोठा खर्च केला जातोय पोलिस यंत्रणेवरती त्याचा मोठा ताण येतोय आपण कशा पद्धतीने बघतोय यांची सुरक्षा काढली गेली पाहिजे आता हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस येतील ना इकडे त्यांना विचारा कारण हा फक्त त्यांचा प्रश्न नाहीये तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये झालेले हत्या बलात्कार ॲक्सिडेंट्स आमच्या पुण्यात कोयता घेंग किती क्राईम या राज्यात वाढलेला आहे आणि हा क्राईम वाढलेला असताना हे जबाबदार कोण आहे अर्थातच गृह मंत्रालय किंवा आज तुम्ही विचारलं की जे हल्ले नेत्यांवर पण होत आहेत हे नेत्यांचे हल्ले या सगळ्या नेत्यांना सिक्युरिटी आहे यांचा इंटेलिजन्स नव्हता या सरकारला माहिती नव्हतं मग मा यांचं इंटेलिजन्स काय करतं इंटेलिजन्स फेलियर आहे ज्या पद्धतीने मग आता ते अमोल मिटकरींच्या गाडीवर झालेली घटना असेल जरूर अमोल मिटकरी एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी जो गलत आहे वो गलत ही आहे मग अमोल मिटकरी असतील जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाडांना सिक्युरिटी उद्धवजींना एवढी सिक्युरिटी उद्धवजींचं मला वाटतं झेड प्लस असेल तर झेड प्लस सिक्युरिटी असणाऱ्या उद्धवजींना जो माणूस या राज्याचा मुख्यमंत्री राहिलेला अनेक वर्ष त्याच्या गाडीवर अटॅक होतो तेव्हा हा इंटेलिजन्स फेलियर नाही गृह मंत्रालयाचा याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी ऍज द लिडर ते गृहमंत्री आहेत त्यांनी उत्तर दिलं पाहिजे आणि खरं त्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबारत होता आमदाराकडून एक दुसऱ्या आमदारावर कल्याणमध्ये घडली घटना बरोबर आहे क्राईम वाढलाच आहे ना यांचं सरकार आलं की क्राईम वाढतोच आधी आपल्याला आठवत असेल की देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना नागपूरवर द क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आता हे दुर्दैव आहे की पुन्हा इज बिकम द क्राईम कॅपिटल आणि हा माझा आरोप नाही मी डेटा वाईज डेटा माझ्या हातात असल्याशिवाय मी कधीही बोलत नाही केंद्र सरकारमध्ये त्यांचं राज्य आहे महाराष्ट्रातही त्यांचं राज्य आहे त्यांचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि तो पूर्ण जिल्ह्यात त्याहून वाढलेला आहे आणि राज्यात महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत हे मी म्हणत नाही आहे केंद्र सरकारचा महाराष्ट्राचा डेटा सांगतो पवारसाहेब पवारसाहेब सोडून गेलेले काही नेते सोलापूर ते परत भेटत आहेत त्यांना परत एंट्री दिली जाईल काय नाही तो पक्षाचा निर्णय असेल तो काय माझा किंवा आमच्या कोणाचाच निर्णय नाही पण कसं आहे कार्यकर्त्यांची भावना आहे की निष्ठा गेलेली <laughs> <निके> <ले। laughs> नाही नाही अर्थातच कार्य बघा संघर्षाच्या काळात जे संघटनेबरोबर राहिले अर्थातच त्यांचाच मान सन्मान होईल त्याचा काही विशेष नाही आणि जो काही निर्णय होईल हे आदरणीय पवार साहेब स्वतः बोललेले जो काही निर्णय होईल तो सगळ्यांची चर्चा करूनच कुठलाही निर्णय म्हणजे तिकीट जे निष्ठावंत आहेत त्यांनाही ज्याचा जो निर्णय होईल तो सगळ्यांचा म्हणजे आता माड्यातले अर्थातच तो सगळा निर्णय किंवा आता शिरूर असेल सगळे हे सन्माननीय खासदार जे निवडून आले ते जे पक्षातले सगळे संघटनेतले आमचे पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष महिला ह्या सगळ्यांना त्यांचाच मान सन्मान घेऊन पुढचे निर्णय घेतले माझे काही गाडीवर हल्ले झाले किंवा माझ्या गाडीत आला तर त्याला शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट हे स्टेटमेंट मी कुठल्याही चॅनलवर ऐकलं नाही त्यांनी साहेबांचं नाव घेतलं की शरद पवारच्या गटानेच असं केला असं म्हणाले जर हे बोलले असतील तर खरंच हे वेदना देणार आहे कारण का आम्ही कधीच वायलंस म्हणजे आता जितेंद्र आव्हाडांवर हल्ला झाला अमोल मिटकरींवर झाला उद्धवजींवर झाला कुणावरही हल्ला कुठल्याच पक्षाच्या वर हल्ला होणं हे कृती चुकीची आहे त्याचा म्हणजे मला ते न पटणार आहे पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा की हे सगळं होत असताना राज ठाकरेंनी जर स्टेटमेंट केलं असेल तर माझी इच्छा आहे की हे स्टेटमेंट देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोचावं ते या राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांचा इंटेलिजन्स काय करतात कुठेतरी लाडकी बहिणी योजनेचा निधी आहे तो महाराष्ट्र लाडकी बहिणी योजना माझे मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी योजना देखे। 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 जो निधी आहे तो थांबवला जातो आणि तो पैसा एकदा डीपीडीसीचं आमचं दुखडं फारच वेगळं आहे माझं आणि अमोलदादांचं कारण का आम्हाला डीपीडीसीतून पैसेच मिळतात आम्ही मीटिंगला गेलो की आम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला बोलायचाच अधिकार नाही पण आम्ही दोघं तरी वयाने लहान होत हे आम्हाला मान्य आहे जर आदरणीय पवार साहेबांना सांगितलं जात असेल की डीपीडीसी मध्ये खासदारांना बोलायचा अधिकार नाही अजून काय अपेक्षा करणार आपण या डीपीटीसी मध्ये आम्हाला कधीच निधी मिळत नाही तुम्हाला कदाचित तुम्हाला हे थोडस बोरिंग वाटेल पण अगदी थोडक्यात तुम्हाला सांगते एफ आर बी एम ऍक्ट फिजिकल बजेटरी मॅनेजमेंट ऍक्ट त्याला म्हणतात त्याचं रेग्युलेटर त्याला एक रेग्युलेटर अटल बिहारी वाजपेयी साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते त्यांनी काढला तर एफ एम अॅक्ट काय की प्रत्येक राज्यांनी आणि देशांनी जो पैसा खर्च करतो त्याचं फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट म्हणजे जे पैसे येतात आणि खर्च होतात त्याच्यात गॅप होऊ नये ना तर राज्यात आणि देशाचं दिवाळं निघू शकतं म्हणून हा अॅक्ट आणला तो जरी माननीय अटलजींनी अॅक्ट आणला असेल तरी दहा वर्ष आम्ही कधीच असं म्हणत नाही की यांनी काहीच केलं नाही गव्हर्नमेंट इज कंटिन्युटी त्यामुळे त्या कंटिन्युटीमध्ये दहा वर्ष माननीय मनमोहन सिंग साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कायद्याचा मान सन्मान केला त्याच्यात बदल जसे होतात तसे आणि सूचना करून आणि तो स्ट्रिक्ट केला आणि त्याच्यात चांगले बदल आणले आणि एफ एम अॅक्ट ह्याच्यात आम्ही सातत्या ठेवून दहा वर्ष जेव्हा युपीएचं सरकार होतं तेव्हा फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट जी असते म्हणजे जे पैसे येतात आणि खर्च होतात त्याच्यात गॅप राहू नये म्हणून ती ती सगळी यंत्रणा आम्ही अटलजींनी जी बिल आणलं होतं त्याच्या कंटिन्युटी पुढे आम्ही चालू ठेवला आता माझा प्रश्न मी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये परवाई बजेटचं भाषण करताना विचारला होता की एफ आर बी एम ऍक्टमध्ये आज महाराष्ट्राचं फिजिकल डेफिसिटची काय पोझिशन आहे कारण का माननीय जयंत पाटील साहेबांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा त्यांनी ते महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती फार अडचणीत आहे असं भाषण केलेलं आहे आणि डेटाही दिलेला आहे तसंच आंध्र प्रदेशचं सरकार बदलल्यानंतर आंध्र प्रदेशच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या पक्षांनी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये सांगितलं की आंध्र प्रदेशचं एवढ्या सगळ्या स्कीम्स म्हणजे दिवाळं निघालय आम्हालाच कळत नाही आहे पैसे कुठे डेव्हलपमेंट आम्ही कुठे करणार आणि त्याच्यावरती आता एक व्हाईट पेपर काढतात त्यामुळे या गोष्टी खूप गांभीर्याने घेतला पाहिजे हा काय मी पॉलिटिकल पॉईंट करत नाही आहे फक्त हा पॉलिटिकल इश्यूच नाही आहे पण फायनान्शियल डेव्हलपमेंटसाठी किंवा फायनान्शियल मॉडेल जे फिस्कल डेफिसिट्स आहे याची महाराष्ट्रात नक्की कोण माहिती देत आहे काय परिस्थिती आहे किंवा जीएसटीचं कलेक्शन नक्की किती होत आहे आता जीएसटी काउन्सिलवर आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या सगळ्यांच्या हेल्थ इन्शुरन्सवर आता अठरा टक्के टॅक्स लागलेला आहे आम्ही सांगितलं माननीय अर्थमंत्र्यांना की आम्ही सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं सगळ्या इंडिया अलायन्सने की हा टॅक्स काढून टाका माननीय निर्मलाजी असं आम्हाला म्हणाल्या की हा टॅक्सचा इश्यू माझ्याकडे नाही जीएसटी काउन्सिलला आपापल्या राज्यातल्या तुम्ही फायनान्स मिनिस्टरला सांगा आता आम्ही फायनान्स मिनिस्टरला सांगायला तयार आहे कारण का तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते कदाचित तुम्हाला माहितीही असेल की ह्या देशात जी केले जीएसटी काउन्सिल आहे जीएसटी काउन्सिलमध्ये फक्त फायनान्स मिनिस्टरच जाऊ शकतात आणि तेच बोलू शकतात म्हणजे सेक्रेटरी जर गेला तर त्याला बोलता येत नाही तो अधिकार फक्त फायनान्स अर्थ मंत्रालयातल्या देशाचा तर आम्हाला त्यांनी असं सांगितलं की या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्टरला आपापल्या राज्यात तुम्ही सांगा की हा टॅक्स कमी करा तरच मी कमी करू शकेन आमची म्हणजे आमचा पहिला मुद्दा होता की आम्ही खासदार आहोत आम्ही तुमच्याकडे मागणार तुम्ही बोला ना सगळ्यांशी सगळंच जर आम्ही राज्यात करायचं तर दिल्लीत पार्लमेंटचं महत्व काय पहिला मुद्दा आणि दुसरा की महाराष्ट्राच्या काही वर्षाचा डेटा सांगतो की महाराष्ट्राच्या अर्थमंत्री जीएसटी काउन्सिलला किती वेळा गेलेत मग महाराष्ट्राचा आवाज जीएसटी काउन्सिल मध्ये पोहचाच नाही कारण का सेक्रेटरी जातो सेक्रेटरीला बोलायचा अधिकार नाही मंत्री हजर नाहीत त्याच्यामुळे मग जीएसटी काउन्सिल एवढी मोठी काउन्सिल जिथे तुमच्या माझ्या आयुष्याच्या दैनंदिन प्रश्नात तुमच्या गावावरचा टॅक्स तुमच्या कॅमेराचा टॅक्स तुमच्या इन्कम टॅक्सचा सगळे स्लॅब्स तुमच्या सगळ्या बिस्किटावरचा चॉकलेटवरचा सगळ्या कपड्यावरचा शर्टवरचा ट्राऊझरवरचा सगळ्याचे टॅक्स कुठे निर्णय प्रक्रिया होते ती जीएसटी जी काउन्सिलमध्ये होते त्या काउन्सिलमध्येच महाराष्ट्र प्रेझेंटच नसतो अशा वेळेस आम्ही काय करायचं आम्ही मग अठरा टक्के इन्शुरन्सचा टॅक्स कसा कमी होणार आपल्यासाठी किंवा ॲग्रिकल्चरला जी आपली मागणी आहे की सगळ्या ज्या ॲग्रिकल्चर गुड्स आहेत त्याच्यावरचा टॅक्स शून्य आणा तर निर्मलाजी मला म्हणतात की तुम्ही महाराष्ट्रातून सांगून आणा आम्ही काय करायचं मी तुम्हाला कमिटमेंट देते की आपलं सरकार आपलं म्हणते मी सर्वसामान्य मायबाप जनतेचं सरकार आल्यावर जी व्यक्ती अर्थमंत्री होईल ती व्यक्ती प्रत्येक जीएसटी काउन्सिलला हजर राहील आणि महाराष्ट्राच्या ज्या ज्या प्रश्नांवर तिथे पूर्ण ताकदीने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी बोल तुम्ही असं म्हणताय की आपलं सरकार संजय राऊतांची फेज आली ते असं म्हणता आहेत की राज्यामध्ये ठाकरे टू पॉईंट झिरो सरकार येणार आहे तर काँग्रेसकडे कोणी मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर त्यांनी सांगावं पवार गटाकडे सा चेहरा नाही आम्ही चेहऱ्यात अडकतच नाही आम्हाला महाविकास आघाडी आणि महाराष्ट्राची जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इथे आलेलो त्याच्यामुळे पदामध्ये आम्ही अडकत बसत नाही मी आदरणीय पवारसाहेबांनी लोकसभेला पण बघा सगळ्यात कमी सीट आम्ही घेतली कारण का आम्हाला आघाडी आणि मायबाप जनतेची सेवा करण्यामध्ये रस ठीके आता प्रत्येक नाही तो प्रत्येकाला बघा प्रत्येका का का प्रत्येकाला असं वाटतं ना की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा तर सगळे एवढे पक्ष आता झालेत महाराष्ट्रामध्ये त्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याला जर तुम्ही एक मोठा सर्वे घेतला प्रत्येक जण म्हणेल की आपलाच नेता कार्यकर्ता व्हावा म्हणजे एक एम एल ए असला तरी त्याला वाटेल ना त्याच्या कार्यकर्त्यांना की एक एम असले तरी आपला माणूसच मुख्यमंत्री व्हावा त्याच्यात काय स्वप्न बघायला काय प्रॉब्लेम ले चर्चा तुम्हाला खरं सांगू की या चर्चेमध्ये मी कधी अडकत नाही याचं कारण असं की मी कुठल्या पदामध्ये जेंडरमध्ये अडकत नाही मी तिघही खा, खासदार होतो मी त्याच्यात महिला खासदार नाही मी खासदार आहे पुरुष पण मला मतदार करतात त्यामुळे त्या जेंडरमध्ये फार अडकत बसायचं नसतं आपलं काम संघटना आणि राज्याची आण तुम्ही असं विचारायला पाहिजे की असं सरकार कधी तुम्ही आणणार महाराष्ट्रामध्ये मा जे दिल्ली समोर झुकणार नाही हा प्रश्न ऑक्टोबर मध्ये तुमच्या कृपेने आणि आशीर्वादाने आले ऑल इंडिया ने ऑल इंडिया से जो है ना बंद क्योंकि एक महिला की वहाँ पर सेक्सुअली हरेसमेंट वेस्ट बंगाल में कलकत्ता तो मिले बिल्कुल पूरे देश में ऐसी बहुत सी घटना होती है उसका खंडन हम सब करते हैं ममता बनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस उसपे फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले हम हमारी बच्ची को बचा नहीं पाए हरकत से लेकिन आगे यह ना हो इसके लिए हम सब ने संवेदनशीलता से आगे इसमें ध्यान देना चाहिए जो सरकार में लोग हैं देश में हर जगह इस सब में सिक्योरिटी महिलाओं की कैसी बढ़े इसके सब के लिए हम सब ने काम करना चाहिए भाई दूसरा एक सवाल ऐसा था वक् बोर्ड बिल जो सादर हुआ है पार्लियामेंट में वो कहीं ना कहीं पिछले 11 सालों से किसी एक समुदाय को लेकर ही भाजपा ने अपने बिल या कानून बनाए हैं इसके बारे में आप क्या कहें मैं जो हमारी पार्टी की लाइन थी हमने वो पूरी पार्लियामेंट में बोली हम साथ में सब रहे और जो जो मांग जेपीसी की ज्वाइंट पार्लियामेंट्री कमेटी की मांग एनसीपी ने की थी उस पर फाइनल डिसीजन हो गया है और वफ बोर्ड के लिए एक जेपीसी हुई है हम हमारे तरफ से दो नाम भेजे थे फौजिया खान जी का नाम भेजा था और हमारे भिवंडी के नेता और सांसद हैं बाल्या मामा उनका जैसे दो नाम भेजे थे सरकार ने एक ही नाम लिया हमारी कोशिश थी कि फौजिया ताई भी उसमें जाए एक महिला भी है और उनका बहुत अनुभव इसमें है और इस बिल में महिलाओं के बारे में बहुत कहा गया है इसलिए हमारी कोशिश थी लेकिन सरकार ने उनका नाम नहीं लिया उन्होंने बालिया मामा जी का नाम लिया है तो वो जेपीसी में रहेंगे तो हमें बहुत समाधान हुआ आपको कि ये बात एन सरकार ने सुनी लेकिन उसमें दो तीन चीजें मुझे सिर्फ लगी कि उनके जो मित्र पक्ष है उन्होंने चंद्राबाबू जी नायडू की जो सांसद ने कृष्णा रेड जी ने जो स्पीच किया उसमें उन्होंने कहा कि हम सब कमेटी के साथ रहेंगे कमिटी में जो चर्चा होगी तो उनका कोई जल्दबाजी नहीं की उन्होंने इसलिए मैं बाबू नायडू जी की आभारी हूं और कल मैंने एक स्टेटमेंट देखा है सरकार का कि ये सरकार में जो राय मुख्यमंत्री जी की होगी सब बात के तय करेंगे इसलिए इस सरकार महाराष्ट्र सरकार के सब पार्टियों की राय क्या है ये मुझे नहीं पता चला क्योंकि वफ बोर्ड के जब चर्चा हुई थी तब एनसीपी की जो दूसर, दूसरे ग्रुप है जो उनका कुछ स्टेटमेंट नहीं आया तो आ, मेरे ख्याल से सबका क्या स्टेटमेंट है इसमें मुझे क्लैरिटी नहीं क्योंकि मैं हाउस में पूरा थी उस दिन जब चर्चा हुई थी लेकिन एनसीपी जो आ, दूसरी अजित पवार जी की जो है, एनसीपी उनके इस बारे में राय क्या है, उस दिन फ्लोर ऑफ द हाउस पे कुछ सुनने को कुठने खरंतर आम्ही सगळे त्याच्यासाठी जातो पण आज जयंतराव दुसरा कार्यक्रम एक जबाबदारीची मीटिंग होती म्हणून मी शिवस्वराज्य यात्रेला इथे आलेला आहे खरं तर मी प्रत्येक सुनावणीला दिल्लीला जातेच बाळा जितेंद्र आव्हाड त्या सुनावणीसाठी जाणार आहेत आणि आम्ही सातत्याने ही लढाई ही चालू राहणार कारण का ज्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब हे फाउंडर मेंबर आहेत त्या पक्षाचे आणि फाउंडर मेंबर असताना त्यांनी पक्ष स्थापन केलं तर पक्ष आणि चिन्ह हा आदरणीय पवारसाहेबांकडेच राहिला पाहिजे आणि त्यातून जो नियम कायदा आहे त्याप्रमाणे पक्षातले सगळे जे पदाधिकारी आहेत ते, पदा ते आजही आदरणीय पवारसाहेबांच्या बरोबरच आहेत त्यामुळे इलेक्शन कमिशनमध्ये आम्हाला समाधान वाटलं नाही म्हणून आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातली लढाई आमच्याकडून तरी चालू राहणार विधानसभेच्या आधीपर्यंत ही सुनावणी पूर्ण होऊन आपल्याला ते चिन्ह मिळेल का कारण लोकसभेला काही भाग काही ठिकाणी आपल्याला त्याचा फटका देखील बसलेला आहे जो दुसरं चिन्ह नाही नाही ते तुतारी आणि म्हणजे तो गाडीचा डाव होता दुसरं काय तुम्ही मला सांगा ना ते चिन्ह देऊन त्याला तुतारी नाव द्यायचं हा न्याय होतात रडीचा डाव घेतात सवय झाली आमच्याकडून तर पूर्ण ताकदीने आम्ही लढत राहणार आरोप केला की आर्थिक अराजकता हे विरोधक माझं मला असं ते एखादा रिपोर्ट जर आलेला आहे त्याच्यावर चर्चा करणं काही गैर चर्चा तर झालीच पाहिजे कुठलाही विषय असू दे ही लोकशाही आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे त्यामुळे पार्लमेंट सुरू होईल तेव्हा मला असं वाटतं एखादी चर्चा करायला काय हरकत नाही निवडणुका लढवायची निर्णय घेऊ असं म्हणतात काय लोकशाही आहे प्रत्येकाला तुम्हाला उद्या वाटलं की पक्ष काढावा आणि लढावं तो तुमचा अधिकार आहे ना आम्ही लोकशाही वाले दडपशाही वाले तिकडे आमच्याकडे बघूया ना काय होत आणि का लोकशाहीमध्ये प्रत्येकाने आपली बाजू आणि आपला विचार मांडायचा असतो ते तुम्ही आता जीएसटी संदर्भात बोला लाडकी बहीण लाडकी भाऊज खासदार सांगितलं तर दिवाळीत एकत्र आल्यानंतर महाराष्ट्र नाही नाही पण त्यासाठी काउन्सिलला जायला पाहिजे मेडिक्लेम मध्ये किमान पण मग हे मला सांगण्यापेक्षा तुम्ही सरकारला सांगितलं पाहिजे ना आम्ही तर म्हणतोच आम्ही तर पत्रही लिहिलेलं आहे मी बोलते मी चॅनलवर गेले किती महिने जीएसटी काउन्सिलची मीटिंग कुठल्याच राज्यातल्या कुठल्याच अर्थमंत्र्यांनी सोडून हे माझं मत आहे इट्स अन ऑपॉर्च्युनिटी ऑफ अ लाईफ टाईम मेडिक्लेम मध्ये अठरा झाले लोक ह्याच्यासाठीच तर आम्ही लढतोय याच्यासाठीच ते एवढी मोठी लढाई दिली झाली आणि तुम्ही विचार करा तुम्ही जर अर्थमंत्री असता तर, तर जीएसटी काउन्सिल ह्या राज्यातली नाही देशातली सगळ्यात उच्च कमिटी आहे तुम्ही सोडला असता का ही ऑपॉर्च्युनिटी ही सगळ्यात महत्वाची मिटिंग आहे आपल्यासाठी आपल्या राज्यासाठी थँक्यू झाला ना नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका